नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं the Shubhangi lifestyle या युट्यूब चॅनलमध्ये. आज मी आलेली आहे, तुम्हाला हे सेटअप सगळा जरा वेगळा वाटला असेल, पण मी आज आली आहे कोल्हापूरला आणि ते पण माझ्या बहिणीकडे. ही माझी मोठी बहीण आहे, वाटत नसली तरी आहे माझी मोठी बहीण. <laughs> मी लहान बहीण आहे आणि मी तिच्याकडे आलेली आहे कसबा तारळेला, म्हणजे राधानगरी तालुका ना ग, राधानगरी तालुक्यात. आणि आज मी भन्नाट रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. राधानगरी तालुक्यातली एकदम स्पेशल रेसिपी आहे ही दूध आमटी. त्याच्या आधी मी इंट्रोडक्शन करून देणार आहे माझ्या बहिणीच्या घरात जे मेंबर आहेत, जी फॅमिली आहे तुम्हाला दाखवते. ही माझी मोठी बहीण आणि त्याची ही मोठी जाऊ आहे जयश्री ताई. आणि ही ह्या एक नंबरच्या, ही दोन नंबर आणि हे तीन नंबर आहे. दाखव इकडे जरा ग. आणि हे चार नंबर, असे चौघे जण आहेत. आणि ही ह्यांची सून आहे ही. आणि हे त्यांचं हे असं जेवण बनवायची अशी सिस्टीम आहे ही. आणि आज मी दाखवणार आहे तुम्हाला दूध आमटी.
मामीला
आणि ह्या माझ्या मामी आहेत, ह्या दाखवायचं राहिलं यांचं इंट्रोडक्शन. <laughs> आणि आज मी दाखवणार आहे राधानगरी स्पेशल दूध आमटी. चला आपण बघूया. आणि ह्यांच्याकडूनच शिकायचे आणि ह्यांच्या घरात ह्याच फक्त छान बनवतात ही दूध आमटी. तर आपण ह्यांच्या हातची दूध आमटी बघूया, चला.
सुगरण महिलांची खास रेसिपी दूध आमटी ही एक पारंपरिक, चविष्ट आणि घरगुती रेसिपी आहे, जिची चव अनेक पिढ्यांनी अनुभवली. अगदी आजीपासून चालत आलेली ही रेसिपी आहे. आज ही रेसिपी माझ्या बहिणीकडे गेल्यावर शिकले. माझी बहीण देखील उत्तम सुगरण आहे, पण त्यांच्या घरात त्यांच्या सासूबाईनंतर त्यांची मोठी सून जयश्रीताई त्यांच्या हातचीच फार छान लागते. प्रत्येकाच्या हातची चवच वेगळी असते. ही त्यांच्या हक्काची खास रेसिपी आहे दूध आमटी. ही कसबा तारळे भागातली प्रसिद्ध आणि पारंपरिक पद्धत आहे. साधी वाटणारी ही आमटी, पण त्यात आहे एक खास चव, घरातल्या सुगरणीच्या हाताची, तिच्या प्रेमाची.
ताई, करायची सुरुवात?
हो, करा.
काय काय त्याच्या साहित्य लागणार आहे त्याच्यासाठी, दूध आमटीसाठी?
हां, सांगते.
हां,
आमचं पंचवीस माणसाचं कुटुंब आहे.
बर.
त्यांना लागेल अशी प चार लिटरचे आम्ही आमटी करतो.
हां
त्याला लागणारे अर्धा किलो बटाटे, चार मोठे कांदे,
हां, ओके. हां,
हां, नारळ नारळाचे एकच वाटी खोबरे क- हे करून घेतले, ओला नारळ, कोथिंबीर दोन अडीच पळ्या, मोठे चमचे तिखट, कढीपत्ता, जिरे, मोहरी, म- जिरे, मोहरी, हळद, ह्या खायचा सोडा, दूध.
हम्म, ओला नारळ. हां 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 हां, हम्म, ओके. हां, खायचा सोडा लागणार आहे काय?
हा, दूध उकळताना त्यात घाल.
त्यातला मेन हे सिक्रेट आहे, सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे हे सोडा.
हा हा दूध उकळताना हा दूध उकळताना त्यात घालायचं.
हे किती लिटर दूध आहे?
चार लिटर दूध आहे.
किती माणसांसाठी आपण करणार आहे ताई हे?
पंचवीस माणसाचं. हां हां, ते दूध उकळून घेतले.
मग हे काय सांगा आता काय केलं तुम्ही? हा,
ह्यात असा एक चिमूटभर खायचा सोडा टाकायचा.
ओके.
हं.
आता करायची सुरुवात?
हो, करायची.
हे आणि पातेलं ठेवलेलं आहे हे तापायला.
ह्यात लवंग चार घेतलं.
हे पण लागणार आहे काय?
हो.
ओके.
खास सांगावंसं वाटतं, त्यांचं घर म्हणजे एक मोठी जॉईंट फॅमिली आहे. त्यांच्या घरी तब्बल वीस ते पंचवीस लोक एकत्र राहतात. आजच्या काळात अशी एकत्र कुटुंब पद्धती फारच कमी बघायला मिळते.
आता तेल तापत ठेवले. तेल तापले की एक चमचा मोहरी,
हम्म.
जिरे एक चमचा, एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी,
हा,
चार लवंगा,
एवढ्या चार लिटर साठी चार लवंगा बास होतात.
चार लवंगा बास
म्हणजे आता असं करू शकतो, एक लिटर साठी एक लवंग असं.
चालते.
तसं चार लिटर दूध आहे त्यामुळे चार लवंगा.
चाल चार लवंगा कढीपत्ता, कांदा घातला.
किती कांदे म्हटलं तुम्ही?
मोठे मोठे चार कांदे घेतले चालते.
हा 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 हा.
चार लिटर दूध उकळताना मात्र एक ग्लास पाणी घालायचं, पाणी घालायचं आणि खायचा सोडा घालायचा, हा सोडा घालायचा.
पाणी घालायचं. आता घातलेला आहे सोडा खायचा. हा, सोडा का घालायचं? दूध दूध फुटत नाही.
दूध फुटत नाही, फुटत नाही.
हा, ओके. म्हणजे हे सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे हा.
हम्म दूध फुटत नाही.
बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की हे दूध आपण शिजवणार तर तिखट मीठ सगळं घालणार, मग दूध फुटणार नाही, तर ते सोड्यामुळे ते दूध फुटणार नाही आपल्याला, म्हणजे ही दूध आमटी फुटणार नाही.
हो हो फुटत नाही, फुटत नाही, नाही फुटत. दूध उकळले की एक साई काढायची नाही, नाही काढायची, तसंच उकळलं की त्यात घालायचं.
काढायची नाही. ओके.
परत आणि असा छोटा तांब्या पाणी ओतलं तरी चालतं, भांड्यात राहू.
हम्म.
घरातला गोंगाट, घरातील ही हलकल्लोळीची हवा, हीच तर खरी जॉईंट फॅमिलीची ओळख.
लवंग, सोडा महत्वाचं.
हा आपला कोल्हापुरी मसाला आहे का? कांदा लसूण मसाला.
हम्म, आपलं तिखट नेहमी.
अच्छा, हम्म, नेहमीच असतं ते. हा.
असं ब एक एक कसं म्हणतात ते मिसळवाले कसं घालायचं, बुक्का घालायचं म्हणतात का नाही फुटल म्हणून.
हम्म हम्म.
त्याला काय होत नाही, आपली नेहमीची चालतंय चालतंय.
घातली तरी चालतो कांदा लसूण मसाला.
कांदा लसूण मसाला घातला चालतंय. ते म्हणतात कसे फुटल म्हणून बुक्का घालायचं, सुकी चटणी म्हणतात, ते नाही घालायचं, हे घालायचं.
हम्म हम्म. तरी फुटणार नाही ते कांदा लसूण मसाला, आपण सोडा घातलाय त्यामुळे.
नाही नाही फुटत, सोडा घातल्यावर फुटत नाही. हे प्रमाण कमीच करायचं. आमटी जास्त आहे म्हणून आकड नारळ घाले घालायचं नाही, थोडंच घालायचं.
खोबरं नाही घालायचं. हा
आणि बटाटे पुडी केलं ना, चार बटाट्याचे असं हे करायचं, मॅश करायचं, घट्टपणा आहे.
हा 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 ते घट्टपणा येण्यासाठी काय?
लय पुडी हे करायचं नाही, चार पाच पुड्याच्या हे करायच्या.
चार पाच फोडी अशा. हा हा हा.
आणि आमटी पण उकळली की जास्त वेळ उकळत बसायचं नाही, थोडा वेळ उकळायचं उकळायचं आणि बस.
थोडा वेळ उकळायचे, फुटायची शक्यता असते म्हणून.
हां, थोडा वेळच उकळायचं. परत जरी तुम्ही जेवताना थंडी पडली आणि परत गरम करून घेतला काही होत नाही, काही होत नाही.
हम्म. हा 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 हा.
मीठ घातलेलं असलं तरी गरम केला तरी काय होत नाही.
होत नाही ना?
नाही नाही. खरं पहिल्यांदा हे केला जास्त वेळ उकळत बसायचं नाही, थोडा वेळ उकळायचं बंद करून द्यायचं आणि थोड्या वेळानं मीठ घालायचं.
मीठ घालायचं.
तर मीठ घालण्यात थंड पडला तर आपण घालतो ना हे गार पडले परत गरम करतो ना, काय होत नाही, काय होत नाही, गरम केले चालतं.
गरम करतो आमटी. हा नाही ना? चालेल. आता ता
आता
हम्म, वाटीत घेऊन खा पाहिजे ते.
हां, हे आता कांदा भाजला ना, यातच बटाटे घालायचे.
हम्म. अच्छा, आत्ताच घालायचे बटाटे.
हो, यातच घालायचे.
हा, त्यातल्या दोन चार फोडी तुम्ही मॅश केलेत म्हणताय.
मॅश केल्यात, मॅश केल्यात.
हा, ते पण आताच टाकायचं.
हो, त्यातच घालायचे. हे नुसतं इकडं तिकडं असं परतल्यासारखं करायचं.
हम्म.
यातच मग छोटी छोटा चमचा हळद, खोबरं,
हम्म. बटाटे घातल्यानंतर आपल्याला मसाले घालायचे ते.
हो हो मसाला घालायचा. ही कोथिंबीर आणि हे तिखट, हा कोल्हापुरी मसाला.
हम्म. कोल्हापुरी मसाला.
कमी वेळेत थोड्या ह्याच्यात पटकन आवरते आमटे.
हा, थोड्या इंग्रेडियंट्स मध्ये, हा, कमी वेळेत.
हो, पटकन आवरते.
आता दूध घालायचं.
हो,
अरे बापरे.
आता हे केलं ना,
आता हे साई वगैरे सगळं घालायचं काय?
हो, सगळं घालायचं. साई कधी काय चालतंय चालतंय.
थोडं आपलं पाणी घातलं तरी वाढवून चालतंय थोडंसं. हा
मी मगाशी घालायलाच नाही लई, घालायला तुम्हाला.
हम्म. अरे वा, कलर काय छान आलेला आहे.
हो हो.
पण मला भीती वाटते दूध फुटेल की काय, पण ते तुम्ही सोडा घातला त्यामुळे ते फुटणार नाहीये.
सोडा घातल्यामुळे दूध फुटत नाही.
वाव.
ही मात्र थोड्या वेळानं उकळली की थोडा वेळच उकळू द्यायची, लई वेळ असं तिकडं जास्त वेळ ठेवायचं.
हा हा, जास्त उकळायची नाही, उकळत ठेवायची नाही, कारण बटाटा शिजलेला आहे, सगळे मसाले शिजलेले आहे.
सगळं शिजलेलं सगळं आता ही तयार झालं, ती आमटी तयार.
हम्म. अरे वा, मस्तच झाले. ती कलर काय छान आलेला आहे.
ही चपातीसोबत, ब्रेडसोबत खाऊ शकता, भातासोबत काय.
हं. भातासोबत पण, भात दूध आमटी. हो.
आता ही थोड्या वेळानं जरी आपण आता मीठ घालायचं नाही, थोड्या पाच दहा मिनिटानं काही मीठ घालायचं सगळ्या ह्याच्यात. ती तयार झाली. ह्याला दहा मिनिटं उकळू द्यायची. उकळल्यानंतर कणी थोड्या वेळानं दहा मिनिटांनी मीठ घालायचे, मीठ घालायचे.
अच्छा.
परत थोड्या वेळानं तुम्ही जेवायला वेळ झाला काय झाला, गरम करा, काय करा, काही खराब होत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
जरी राहिली सकाळी तरी खराब होत नाही.
आता उकळी आली तर ह्याला.
उकळू द्यायचं, थोडा वेळ उकळायचं, दहा मिनिटं उकळू द्यायचं, बंद करून ठेवायचं.
हा. हम्म, हम्म, हम्म.
काही काही लोक म्हणतात दूध आमटी फुटते, तुम्ही कशी करता? पण नाही, आमची दूध आमटी फुटत नाही.
आणि आपली
आणि दुसऱ्या दिवशीही आम्ही खातो, अजिबात काही होत नाही.
कांदा कांदा लसूण मसाला हाच घालायचा.
हम्म, हम्म,
रेग्युलर आपण चटणी घालतो कोल्हापुरी मसाला, तोच घालायचा, दुसरी चटणी घालायची नाही, हाच घालायचा.
हम्म. ओके.
खरं लवंग मेन महत्वाचे आणि सोडा त्यात घालायचा महत्वाचा.
हा, त्यातले दोन हे महत्वाचे नाही घालायचा.
आणि कडीपाक आणि दुसरा काय मसाला वगैरे वापरायचा नाही, काय वापरायचा नाही.
चार लवंगांनी जेवढं त्याला तिखटपणा येईल तेवढं.
हो हो, तेवढंच हे करायचं.
हा, आणि आपला कोल्हापुरी मसाला
कोल्हापूर मसाला.
ही थोरल्या जाऊबाईंची थोरली सूनबाई, ही पण आता शिकायला लागली आमटी आणि सासूबाईंना आमटी करायला हातभार लावतीये. <laughs>
कांद्याशिवाय दूध आमटी अपूर्णच आहे. कांदा हा लागतोच दूध आमटीला, तोंडी लावायला.
तोंडी लावायला.
हो.
घरात आमटीचा इतका छान सुगंध दरवळतोय की मुलांनी आधीच पंक्तीत आपली जागा धरली आहे. भूक तर सगळ्यांनाच लागली आहे, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत. अजून एक सुंदर गोष्ट म्हणजे त्यांची जेवायला बसायची एक पद्धत आहे. आधी मुलांची पंगत, मग पुरुषांची पंगत, शेवटी घरातील स्त्रिया एकत्र बसून जेवतात. पाहिलं का, इथे आधी मुलं जेवतात. ही आहे एक सुंदर परंपरा जी जपली जाते.
हा, बोल बोल.
गुरु कसे झाले?
वाटी की वाटी की कशी प्यायला, वाटी की प्यायला, हा
दूध आमटी एक नंबर.
ताईंचा हा छोटा मुलगा आहे.
वाटी घ्यायचं प्यायला आणि सांग म्हणाले मी. हा.
अप्रतिम.
हे आहेत या घरातील सर्वात मोठी व्यक्ती, वयाने आणि तितक्याच मोठ्या मनाची व्यक्ती, माझ्या बहिणीचे सासरे. संपूर्ण घराला एकत्र बांधून ठेवणारा हा मजबूत आधारस्तंभ म्हणजेच आबा. फक्त या घरातच नाही, संपूर्ण कसबा तारळे आणि पंचक्रोशीमध्येही आबा या नावाने ओळखले जाणारे मानाचे आणि प्रेमाचे स्थान मिळवलेले हे व्यक्तिमत्व. त्यांच्या शांत, विचारपूर्वक आणि प्रेमळ स्वभावामुळेच आजही हे वीस पंचवीस लोकांचं मोठं कुटुंब एकसंध आणि आनंदात आणि प्रेमात राहत आहे. हे माझ्या बहिणीचे मिस्टर शिवाजी तेली.
हे बघा दूध आमटी, राधानी ताळ्याची स्पेशल दूध आमटी आहे.
हा.
आम्ही पार्टीला मित्र आलेत, गेट टुगेदर, पाहुणे आले, आमची राधानीची स्पेशल आमटी करून घालतो त्यांना आणि त्यांना खूप खूप आवडते.
कसबा तारळे. राधाने म्हणू नको, कसबा तारळे.
राधानी. हम्म.
हम्म. आपलं नाव आलं पाहिजे ना.
आमटी
शुभांगी, ही आमटी आमची मम्मी बनवते.
हा.
मम्मी बनवते ना, मम्मीच्या हातची चव वेगळीच असते.
हा.
दूध आमटी खायला म्हणजे आमच्या चारी सासरवाडीची माणसं आवर्जून येतात आणि फक्त दूध आमटीच खातात.
हा. होय ना?
दूध आमटी आऊच्या हातची पाहिजे असं म्हणतात.
पण आज केलेली आहे तुमच्या बायकोने केलेली आहे, तुमच्या बायकोने केलेली आहे आज आमटी.
विशेष नाही, आज आज केली. हा, ती माझ्या मिसेसने केली आहे. ती सुद्धा आऊच्या हातावर तिनं हात मारलेला आहे.
मारलेलं आहे, मारले.
हम्म.
जसं मांसाहारी लोकांसाठी मसन स्पेशलिस्ट असते, तसं आमच्या शाकाहारी लोकांसाठी खास दूध आमटी. पाहुणे आले दूध आमटी, पार्टी आहे दूध आमटी, काही सेलिब्रेशन असेल तर दूध आमटी हा स्पेशल आमच्या कसबा तारळे तालुका राधानगरी तर स्पेशल आयटम आहे. हे चव खाण्यासाठी आमचे साडू पाहुणे खास मुंबईहून आलेले आहेत. तसेच सगळे मित्र पाहुणे ताळ्याला येतात ते खास दूध आमटी खाण्यासाठी. हीच आमची खासियत आहे.
हा मोठ्या जावेचा मोठा मुलगा बरं का, रोहित तेली.
तू म्हण. बोल की पुढं.
एक नंबर राधानगरीची दूध आमटी, राधानगरी कसबा तारळेची दूध आमटी एक नंबर. ही एकदा प्यायलं की तांबडा पांढरा पण विसरून जायचं. कसबा तारळीत कोणी पण पाहुणं येऊ दे, प्रत्येक घरात असणार दूध आमटी. आणि आज आले आमची मावशी आणि काका, स्पेशल दूध आमटी.
काय काका म्हणा, हे नाही इकडे परसू.
दूध आमटी
खरडा भाकरी, ती बी नाचण्याची जुंधळ्याच्या दोन भाकरी, खरडा आणि काय केलं का झुणका आणि काय केलं
आता आठवत नाही, भूक लागली आम्हाला, थांबा.
चटणी. लय भारी केलं त्या तिघीने, असं मस्त जेवण केलं बघा. चुलीवरची भाकरी, पिठलं भाकरी, ठेचा आणि पेजाव केलं खाली बेसमेंटला केलं, वरती केलं, चुलीवरचं सगळं केलं, मस्तच केलं बघा.
पोरी पोरीने.
एवढं भारी वाटलं ते, एक नंबर.
घरातील सर्वांचं जेवण झालं की शेवटी सगळ्या बायका एकत्र बसतात. मग त्या गप्पा, ते हास्यविनोद, तेही या आमटी इतकंच चविष्ट असतं. ही होती राधानगरी कसबा तारळेची दूध आमटी आणि एक जिव्हाळ्याच्या घरातला छोटासा अनुभव. अशीच खास रेसिपी आणि घरगुती चव घेऊन मी परत येईन पुढच्या भागात. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Okay friends, thank you and bye.